घडी घडी काळ वाट याची पाहे. तो घड्याळ घेऊनच बसलाय, सारखं बघतच राहतो किती राहिलेत अजून. संपले की फटका मारलाच की उचललाच आपल्याला. अकराळ विक्राळ काळे कुट्ट निर्दयी निष्ठुर निगरगट्ट, त्या आपणा बांधून घट्ट फरफरा ओढते. आणि वर गेल्यावर मग विचारणार आहे यमधर्म, किती वाऱ्या केल्या, किती कोटी जप केलता. शिवलीलामृताचं पारायण होत होतं महाशिवरात्रीला, किती वेळा पारायणाला बसला? ते म्हणाले एकदा नाही बसलो, खा फटका म्हणा. घातली होती का पंगत सप्त्यात? हे म्हणलं नाही, खायला पहिल्या पंक्तीला होतो, खा फटका मग. विनोद नाही हे. तुकोबाराय म्हणतात यमाचे यमदंड बैसतील माथा, तेथे तुझं रक्षिता कोण आहे? तिथं आपल्याला वाचवणार कोण आहे? तिथं कोणी वाचवू शकत नाही आपल्याला. म्हणून आजचं कीर्तन ऐकल्यावर जागवा. आयुष्य चाललंय, काळ जपतोय, स्वहिताचा घोर व्हा. भरपूर केलंय पोरांसाठी नातवासाठी. आता आपली आपली जपाची माळ घ्या, ज्ञानेश्वरी घ्या, गाथा घ्या, स्वहिताचा घोर व्हा, ध्यानी राहा श्री हरीच्या. ध्यानात दुसरं काहीच नाही, परमार्थच नाही. मग हे सगळं जर आमच्या ध्यानात राहावं वाटत असेल तर आम्हाला काय करावं लागेल महाराज?
संत चरणी भाव धरा.
अर्थ राहतोय ना. संत चरणी संत चरणी भाव क्षण संत चरणी भाव धरा, संतांच्या चरणावर भाव धरा. आणि करायचं काय? क्षणोक्षणा नामस्मरा, क्षणोक्षणाला नामस्मरण करा. आणि आम्ही जर नामस्मरण केलं तर आम्हाला फायदा काय? मुक्ती सायुज्यता वरा. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता, या चारही मुक्तीमधली जी सायुज्यता मुक्ती, सायुज्यताच नाही, तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, चारी मुक्ती भेटतात नामधारकाला. म्हणून क्षणोक्षणाला नामस्मरण करा. मुक्ती सायुज्यता वरा हेची करा बापांनो. इथं महाराजांनी बापांनो कस काय म्हणलंय हो? बापांनो, बंधूंनो, भगिनींनो, हे शब्द केव्हा येतात हरिभाऊ? आता चालूच आहे सध्या. हा, मेरे भाई और बहनो, हे केव्हा येतात? ज्या वेळेला विनंती करायची असेल त्यावेळेला येतात. मग नामदेव महाराजांना काय विनंती करायची?
विष्णुदास
विष्णुदास.
चरण देवासी चरण कुमार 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 कुमार.